नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं N D career academy या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, जगातील आकाराने सर्वात मोठे फुलपाखरू डॅश डॅश जिल्ह्यातील उतेखोल मानगाव येथे सापडले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, रायगड. जगातील आकाराने सर्वात मोठे फुलपाखरू जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील उतेखोल मानगाव या ठिकाणी सापडलेलं आहे बघा. या फुलपाखराचं शास्त्रीय नाव आहे ॲटलास मॉथ आणि याचं आयुष्य आहे फक्त सात दिवस. देशात राज्य फुलपाखरू घोषित करणारं पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं होतं आपलं महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्र राज्याने राज्य फुलपाखरू घोषित केलं होतं दोन हजार पंधरा साली. आपल्या महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मन. आपल्या महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचं गाव आहे बघा पारपोली. पारपोली गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आहे. प्रश्न क्रमांक दोन, देशातील पहिली Vande metro train dash dash या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, अहमदाबाद ते भुज. आपल्या देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन गुजरात राज्यातील अहमदाबाद ते भुज या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आलेली आहे. या दोन शहरादरम्यानचं अंतर आहे तीनशे चौतीस किलोमीटर आणि यासाठी भाडं आकारलं जाणार आहे चारशे तीस रुपये. तर हे तीनशे चौतीस किलोमीटर अंतर पार करण्यासाठी वेळ लागणार आहे आता पाच तास पंचेचाळीस मिनिटे. या ट्रेनमध्ये एकूण प्रवासी क्षमता आहे अकराशे पन्नास आणि या ट्रेनचा वेग आहे एकशे दहा किलोमीटर प्रति तास. अहमदाबाद ते भुज या दोन शहरादरम्यान एकूण स्थानके येणार आहेत बघा नऊ आणि ही जी पहिली वंदे मेट्रो ट्रेन आहे तर त्यामध्ये डबे असणार आहेत बारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या वंदे भारत मेट्रोचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि उद्घाटनापूर्वी या ट्रेनचं नामकरण करण्यात आलेलं आहे नमो भारत रॅपिड रेल. हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे, लक्षात ठेवायचा आहे. आपल्या देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन जी आहे त्या ट्रेनचं नामकरण काय करण्यात आलेलं आहे? नमो भारत रॅपिड रेल असं नामकरण करण्यात आलेलं आहे. आपल्या देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन जी आहे तर ती वाराणसी ते दिल्ली या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आलेली होती. कधी? पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी. आपल्या महाराष्ट्र राज्यातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस मुंबई ते गांधीनगर या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आलेली होती बघा तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी. आणि दक्षिण भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस जी आहे तर ती चेन्नई ते म्हैसूर या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आलेली होती नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना प्रदान करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, प्रशांती राम.
सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? प्रशांती राम यांना. यांची एक इंग्रजीमधील कादंबरी आहे नाईन यार्ड साडी आणि याच कादंबरीसाठी त्यांना हा दोन हजार चोवीसचा सिंगापूर साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? प्रशांती राम यांना. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये अमेरिकेचा फ्लोरा बी गुफिनी मेमोरियल पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातील कर्जतचे चित्रकार पराग बोरसे यांना. पेन पिंटर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे अरुंधती राय यांना. हिंदी साहित्य भारती पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे कृष्ण प्रकाश यांना. तर आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे कन्नड लेखिका ममताजी सागर यांना. प्रश्न क्रमांक चार, अखिल भारतीय राजभाषा संमेलन दोन हजार चोवीस डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नवी दिल्ली. अखिल भारतीय राजभाषा संमेलन दोन हजार चोवीस नवी दिल्लीतील भारत मंडपम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. याचं उद्घाटन कोण केलेलं आहे? तर केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केलेलं आहे. बघा, आपण या संबंधित एक प्रश्न कालच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेला होता. मात्र त्या अगोदर हे जे संमेलन पार पडलेलं आहे अखिल भारतीय राजभाषा संमेलन, तर ही दोन हजार चोवीसची या संमेलनाची चौथ्या क्रमांकाची आवृत्ती होती. आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये प्रश्न कोणता पाहिलेला होता? तर नुकतंच संसदीय राजभाषा समितीच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे अमित शहा यांची. राजभाषा अधिनियम जो आहे एकोणीसशे त्रेसष्ट या अंतर्गत या संसदीय राजभाषा समितीची स्थापना करण्यात आली आहे एकोणीसशे शहात्तर साली. प्रश्न क्रमांक पाच, डायमंड लीग दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या नीरज चोप्रा यांनी डॅश डॅश पदक पटकावले आहे. याचं उत्तर आहे रौप्य पदक. दोन हजार चोवीसची डायमंड लीग स्पर्धा जी पार पडलेली आहे तर या स्पर्धेमध्ये ग्रेनेडा देशाच्या भालाफेकपटू अँडरसन पीटरसन यांनी सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी मीटर भाला फेकून सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये आपल्या भारताचे गोल्डन बॉय नीरज चोप्रा यांनी सत्याऐंशी पॉईंट शहाऐंशी मीटर भाला फेकून रौप्य पदक पटकावलेलं आहे. बघा, फक्त एक सेंटीमीटरने आपल्या नीरज चोप्रा यांचं सुवर्ण पदक या स्पर्धेमधील निसटलेलं आहे. त्यानंतर या स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे जर्मनी देशाच्या ज्युलियन वेबर यांनी. यांनी या स्पर्धेमध्ये पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव मीटर इतका भाला फेकून कांस्य पदक पटकावलेलं आहे. नुकतंच जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे दोन हजार चोवीसची, तर यामध्ये देखील नीरज चोप्रा यांनी रौप्य पदक पटकावलेलं होतं. बघा, या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारत देशाने एकूण सहा पदके जिंकलेले आहेत. त्यामध्ये पाच कांस्य पदके होती आणि एक रौप्य पदक होतं. एक जे रौप्य पदक आहे या ऑलिम्पिक स्पर्धेमधील तर ते नीरज चोप्रा यांनी पटकावलेलं होतं. प्रश्न क्रमांक सहा, प्रोजेक्ट चिताला सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॅश डॅश इतकी वर्ष पूर्ण झाली आहेत. याचं उत्तर आहे दोन.
एकोणीसशे बावन्न साली आपल्या देशामधून चित्ते जे आहेत तर ते नामशेष झालेले होते आणि त्यामुळंच सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी नामिबिया या देशामधून आपल्या भारतामध्ये आठ चित्ते आणण्यात आलेले होते. त्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी दक्षिण आफ्रिका या देशामधून आपल्या देशामध्ये बारा चित्ते आणण्यात आलेले होते. अशा प्रकारे आपल्या देशामध्ये एकूण वीस चित्ते आणण्यात आलेले होते आणि हे वीस चित्ते जे आहेत तर ते मध्य प्रदेश राज्यातील कोनो राष्ट्रीय अभयारण्यामध्ये सोडण्यात आलेले होते. बघा, या वीस चित्ते जे आणण्यात आलेले होते दोन देशामधून, नामिबिया आणि दक्षिण आफ्रिका, तर यापैकी दहा चित्त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि जे हे वीस चित्ते आणण्यात आले होते तर त्या वीस चित्त्यांनी आपल्या भारतामध्ये सतरा बछड्यांना जन्म दिलेला आहे आणि म्हणूनच सध्या आपल्या भारतामध्ये एकूण चित्ते आहेत चोवीस. प्रश्न क्रमांक सात, चमरान एक हा उपग्रह डॅश डॅश या देशाने प्रक्षेपित केला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, इराण. चमरान एक किंवा चमरान वन हा जो उपग्रह आहे तर हा कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेला आहे? तर इराण या देशाने हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. बघा, इराण या देशाचं पूर्वीचं नाव होतं पर्सिया. इराणची राजधानी आहे तेहरान. इराणचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत मसूद पेजेस्कियान. इराणच्या राष्ट्राध्यक्षांचा कार्यकाल किती वर्ष असतो? तर चार वर्ष. इराण या देशाचं राष्ट्रीय चलन आहे रियाल आणि इराणच्या संसदेचं नाव आहे मजलिस. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिले आहेत तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. अमेरिका या देशाची अंतराळ संशोधन संस्था जी आहे नासा, तर या नासाने नुकतंच टॅनेजर वन हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. बघा, हा उपग्रह कशासाठी प्रक्षेपित करण्यात आलेला आहे? तर कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनचे जे प्रमुख उत्सर्जक आहेत तर ते शोधण्यासाठी. त्यानंतर चीन या देशाची अंतराळ संशोधन संस्था आहे C N S A, China National Space Administration, आणि या चीन देशाने नुकतंच चांगी सिक्स हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे आणि या उपग्रहाअंतर्गत चीन या देशाने चंद्राच्या न दिसणाऱ्या भागातील मातीचे नमुने पृथ्वीवर आणलेले आहेत. बघा, आणि यामुळे चंद्राच्या न दिसणाऱ्या भागातील मातीचे नमुने पृथ्वीवर आणणारा जगातील पहिला देश बनलेला आहे चीन. कोणत्या उपग्रहांतर्गत? तर चांगी सिक्स या उपग्रहांतर्गत. याबरोबरच जपान या देशाने नुकतंच A L O S four हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे आपत्तीत क्रांती घडवून आणण्यासाठी. जपान या देशाची अंतराळ संशोधन संस्था आहे जाक्सा. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक आठ, अंडर सेव्हन्टी सुब्रोतो आंतरराष्ट्रीय कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद डॅश डॅशने पटकावले आहे. याचं उत्तर आहे मणिपूर. अंडर सेव्हन्टी सुब्रोतो आंतरराष्ट्रीय फुटबॉल कपची सुरुवात एकोणीसशे साठ साली करण्यात आली होती नवी दिल्ली या ठिकाणी आणि तेव्हापासून या स्पर्धेचं आयोजन जे आहे तर ते नवी दिल्ली या ठिकाणीच केलं जातं. दोन हजार चोवीसची या स्पर्धेची त्रेसष्टाव्या क्रमांकाची आवृत्ती होती. कितव्या क्रमांकाची? त्रेसष्टाव्या क्रमांकाची आवृत्ती होती दोन हजार चोवीसची या स्पर्धेची. ही जी स्पर्धा आहे तरी देशातील प्रमुख आंतरशालेय फुटबॉल स्पर्धा आहे बघा. मात्र या स्पर्धेमध्ये परदेशातील संघ जे आहेत तर ते देखील सहभागी होऊ शकतात. दोन हजार चोवीसच्या या स्पर्धेमध्ये बांगलादेश, नेपाळ आणि श्रीलंका या तीन देशातील शालेय संघांनी सहभाग नोंदवलेला होता.
दोन हजार चोवीसच्या त्रेसष्टाव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं विजेतेपद पटकावलेलं आहे मणिपूरच्या टी बी इंग्लिश स्कूलने, तर उपविजेतेपद पटकावलेलं आहे मेघालयच्या मिंगकेन ख्रिश्चन उच्च माध्यमिक विद्यालयाने. या स्पर्धेचं आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि हे आयोजन जे आहे तर ते हवाई दल क्रीडा नियंत्रण मंडळाकडून करण्यात आलेलं होतं बघा. आता या स्पर्धेचं नाव जे आहे सुब्रोतो, तर सुब्रोतो मुखर्जी आपल्या भारतीय वायुसेनेचे प्रमुख होते. त्यांचं निधन एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेलं होतं आणि या स्पर्धेची सुरुवात जी आहे तर त्यांच्या नावावरून एकोणीसशे साठ सालापासून करण्यात आलेली आहे. कोणाच्या नावावरून? सुब्रोतो मुखर्जी यांच्या नावावरून. प्रश्न क्रमांक नऊ, नीती आयोगाच्या धर्तीवर ग्रीट किंवा जी आर आय टीची स्थापना डॅश डॅश या राज्याने केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, गुजरात. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये नीती आयोग स्थापन करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे गुजरात या राज्यामध्ये आता ग्रीट किंवा जी आर आय टी या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. नीती आयोगाच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील एक संस्था स्थापन करण्यात आलेली आहे बघा. त्याचं संस्थेचं नाव आहे मित्र. या मित्र संस्थेवरती पाठीमागे जी पोलीस भरतीची परीक्षा पार पडलेली आहे तर त्यामध्ये तीन ते चार जिल्ह्यामध्ये यावरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. कशावरती? या मित्र संस्थेवरती. या मित्रचा फुल फॉर्म होतो महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन. आणि ज्यावेळेस आपण नीती आयोगाचा फुल फॉर्म पाहू तर त्यामध्ये फुल फॉर्म होतो National Institution for Transforming India. या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, ट्रान्सफॉर्मेशन आणि ट्रान्सफॉर्मिंग. नीती आयोगाचा फुल फॉर्म काय होतो? National Institution for Transforming India. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामधील मित्र या संस्थेचा फुल फॉर्म होतो महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन. या मित्र संस्थेची स्थापना नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये करण्यात आलेली आहे. आणि ज्याप्रमाणे नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान असतात त्याचप्रमाणे आपल्या राज्यामध्ये जे मित्र संस्था स्थापन करण्यात आलेली आहे तर या मित्र संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असणार आहेत मुख्यमंत्री. नीती आयोगाची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी करण्यात आलेली आहे. नीती आयोगाचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नीती आयोगाचे सध्या पदसिद्ध अध्यक्ष आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. नीती आयोगाचे सी ई ओ आहेत सध्या बी व्ही आर सुब्रमण्यम. नीती आयोगाचे उपसचिव बनलेले आहेत नुकतंच महेंद्र कुमार. ही नवीन निवड आहे बघा, याविषयी देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नीती आयोगाच्या उपसचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महेंद्र कुमार यांची. आणि नीती आयोगाचे तिसऱ्या क्रमांकाचे उपाध्यक्ष आहेत सध्या डॉक्टर सुमन बेरी. प्रश्न क्रमांक दहा, मध्य प्रदेश सरकारने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली परिसीमन आयोगाची स्थापना केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मनोज श्रीवास्तव. मध्य प्रदेश सरकारने नुकतंच परिसीमन आयोगाची स्थापना केलेली आहे बघा. या आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मनोज श्रीवास्तव यांची. आता हे जे परिसीमन आयोग आहे तर हे आयोग का स्थापन करण्यात आलेलं आहे? कारण मध्य प्रदेश राज्यामधील जिल्ह्यांच्या सीमा ज्या आहेत त्या आता नव्याने ठरवल्या जाणार आहेत. कारण जिल्हा मुख्यालयामध्ये जाण्यासाठी लांबचा प्रवास जो आहे तर तो त्या ठिकाणच्या नागरिकांना करावा लागत आहे आणि तो टाळण्यासाठी या ठिकाणी आता ह्या परिसीमन आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. कोणत्या राज्यामध्ये? मध्य प्रदेश राज्यामध्ये. आणि या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष आहेत मनोज श्रीवास्तव.
मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे भोपाळ. या राज्याचे राज्यपाल आहेत सध्या श्री मंगुभाई पटेल आणि मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. मध्य प्रदेश राज्यामधील विधानसभेची सदस्यसंख्या आहे दोनशे तीस. मध्य प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत एकोणतीस आणि या ठिकाणी राज्यसभेच्या सीट आहेत अकरा. लोकसंख्येनुसार जर बघितलं तर मध्य प्रदेश आपल्या देशातील सहाव्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य बघा आणि क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये आपल्या देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे मध्य प्रदेश. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर बघितलं तर आपल्या देशामधील सर्वात मोठं राज्य आहे राजस्थान, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे मध्य प्रदेश, तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे महाराष्ट्र, चौथ्या क्रमांकाचं राज्य आहे उत्तर प्रदेश आणि पाचव्या क्रमांकाचं राज्य आहे गुजरात. कशाच्या बाबतीमध्ये? क्षेत्रफळानुसार. आणि लोकसंख्येनुसार जर म्हटलं तर आपल्या देशामधील सर्वात जास्त लोकसंख्या आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची सर्वात जास्त लोकसंख्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक अकरा, इंटरनॅशनल हॉकी फेडरेशनच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची फेरनिवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, Mohammad Tayyab Ikram. International hockey federation किंवा यालाच आपण काय म्हणतो एफ आय एच, याच्या अध्यक्षपदी फेरनिवड कोणाची करण्यात आलेली आहे? मोहम्मद तय्यब इक्राम यांची. या इंटरनॅशनल हॉकी फेडरेशनची स्थापना सात जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस याची स्थापना करण्यात आली तर ती स्थापना फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी करण्यात आलेली होती. नंतर याचं मुख्यालय आहे स्वित्झर्लंडमधील लॉसने या ठिकाणी हलविण्यात आलेलं आहे. सध्या याचे अध्यक्ष आहेत तय्यब इक्राम. तर या इंटरनॅशनल हॉकी फेडरेशनचे सी ई ओ आहेत सध्या थिअरी वेल. आपल्या हॉकी इंडियाची स्थापना वीस मे दोन हजार नऊ रोजी करण्यात आलेली आहे बघा. आणि हॉकी इंडियाचे अध्यक्ष आहेत सध्या दिलीप तिर्की. हॉकी इंडियाचे सी ई ओ आहेत एलेना नॉर्मन. नुकतंच आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनच्या ॲथलीट समितीच्या सह अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आपल्या भारताचे हॉकीपटू पी आर श्रीजेश यांची. प्रश्न क्रमांक बारा, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सोळा सप्टेंबर. सोळा सप्टेंबर हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. आतापर्यंत खूप साऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न देखील विचारण्यात आलेला आहे बघा. आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कधी साजरा केला जातो? सोळा सप्टेंबर रोजी. दोन हजार चोवीसला जो आपण आंतरराष्ट्रीय ओझोन दिन साजरा केलेला आहे त्या दिवसाची थीम होती Montreal Protocol advancing climate action. Ozone थराचा शोध कोण लावलेला आहे? फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ फॅब्रिक चार्ल्स आणि हेनरी बुसन यांनी एकोणीसशे तेरा साली. ओझोनचा थर वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये आढळून येतो? तर स्थितांबर किंवा यालाच काय म्हटलं जातं? स्ट्रॅटोस्फिअर. ओझोन हा तीन ऑक्सिजन अणूंनी बनलेला आहे आणि सूर्यापासून येणारे अतिनील किरणे जी आहेत, जी किरणं सजीवांसाठी हानिकारक असतात, तर ती किरणं हा ओझोनचा वायू शोषून घेत असतो आणि त्यामुळेच पृथ्वीवरील सजीवांचं रक्षण होतं आणि यामुळेच या ओझोनच्या थराला काय म्हटलं जातं? पृथ्वीचं संरक्षण कवच म्हटलं जातं बघा.
यानंतर पंधरा सप्टेंबर हा जो दिवस आहे तर तो दिवस जगभरामध्ये जागतिक लोकशाही दिन म्हणून साजरा केला जातो आणि आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न, राष्ट्रीय हिंदी दिवस डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न काय आहे? राष्ट्रीय हिंदी दिवस आपण कधी साजरा करतो? यासोबतच तुम्हाला जर आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस कधी साजरा करतो हे माहिती असेल तर ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.